मंडळी, जर तुम्ही गोविंदगडावर येत असाल तर जेव्हा तुम्ही गोवळकोटचा हा जो रोड दिसतोय तुम्हाला समोर, जेव्हा तुम्ही इथून वरती येता, इथे टाकी आहे पाण्याची आणि तिकडे पुढे गोविंदगड आहे, गोविंदगडाचा बालेकिल्ला आहे. तर जेव्हा तुम्ही या दिशेने येता तर त्याच्या डाव्या हाताला बरोबर एक गोलाकार आकाराचा खूप असा मोठा बुरुज आहे आणि त्या बुरुजावर सध्या आता आम्ही आलो आहोत. खूप झाडी इथे वाढली आहे, त्याच्यामुळे हा जर खालच्या बाजूने जर तुम्ही बघितलात तर तुम्हाला तो दिसण्यात येतो. पण सद्यस्थितीला आता आपण ह्या बुरुजावरच उभे आहोत. हा तो बुरुज आहे. या बुरुजावर हे असे बांधकाम आपल्याला बघायला मिळतं. असा क्वचितच एखादा बुरुज तुम्हाला बघायला मिळेल की जो एवढा मोठा वर्तुळाकार आकारामध्ये बांधलेला आहे.